बालभारती कथा विश्व. कहाणी पावसाची. छान अशी कथा. आटपाट नगर होतं. तिथली माणसं होती कष्टाळू. कष्ट फार करायची, खूप धान्य पिकवायची, प्रेमानं वागवायची, सुखानं नांदायची. नदी होती शेजारी, नगराजवळून वाहणारी. डोह होते पाण्यात, मजा वाटे पोहण्यात. पाऊस पडे वेळेवर, पिकं डुलत शेतांवर. शेतं होती अलीकडं, जंगल होतं पलीकडं. जंगलात होते हत्ती, करत दंगा मस्ती. नदीवर यायचे, डोहामध्ये बुडायचे. पुढे काय झालं? पाऊस मुळी पडेना, प्यायला पाणी मिळेना. शेतं गेली सुकून, लक्ष्मी गेली रुसून. जंगल झालं वैराण, प्राणी झाले हैराण. ऊन चाललं वाढत, डोह गेले आटत. हत्तीला मिळेना डुबायला, गेला नदीला विचारायला. हत्ती नदीला म्हणाला, गंगामाय गंगामाय, आता तू वाहत नाहीस, डोहात पाणी साचत नाही, मला डुबायला मिळत नाही. नदी म्हणाली, काय सांगू बाबा तुला, ढग इथं थांबत नाहीत, पाऊस मुळी पडत नाही, पाणी मला मिळत नाही, म्हणून मी वाहत नाही. तू ढगालाच जाऊन विचार. हत्ती गेला ढगाकडे. तो म्हणाला, ढगा ढगा रुसलास का? पाऊस तू पाडत नाहीस, नदीला पाणी देत नाहीस, डोहात पाणी साचत नाही, मला डुबायला मिळत नाही. ढग म्हणाला, आम्ही कुठं नाही म्हणतो, नेहमीप्रमाणे आम्ही येतो. आम्हाला कुणी अडवत नाही, अडवायला तिथं झाडच नाहीत, म्हणून आम्ही थांबत नाही. जळणासाठी झाडं तोडली, नवी झाडं नाही लावली. तू माणसालाच विचार. हत्ती गेला माणसाकडे. तो म्हणाला, तुम्ही जळणासाठी झाडं तोडली, नवी झाडं का नाही लावली? माणूस म्हणाला, आमच्या हातून चूक झाली, आमची चूक आत्ता कळली. उगाच आम्ही झाडं तोडली, नवी झाडं नाही लावली, म्हणून ढग थांबत नाही, पाऊस मुळी पडत नाही. आता आम्ही असं करू, जंगल तोडणं बंद करू, सगळीकडं रोपं लावू, घाम गाळून काम करू, रोपाची चांगली निगा राखू, जंगल झाडांनी भरून काढू. झाडांमुळं गारवा नांदेल, गारव्यामुळं पाऊस पडेल, पावसामुळं डोह भरेल, डोहात खूप डुबायला मिळेल, धरणांमध्ये पाणी भरेल, पाण्यामुळं वीज मिळेल, वीज यंत्र चालवीत उद्योगधंदे वाढवील.
जिकडं तिकडं सुख नांदेल, आबादी आबाद होईल. म्हणून म्हणतो, उतू नका मातू नका, झाडं मुळी तोडू नका. झाडं लावणं सोडू नका, घेतला वसा टाकू नका. कहाणी पावसाची कथा ही कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.